नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इथे बाही डिझाईन दाखवणार आहे. अगदी सोपी आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. बघा, ज्यांना जास्त डिझाईन नको आहे ना बाहीला, त्यांच्यासाठी ही खास डिझाईन आहे. तर अतिशय सोपी आहे आणि मी इथे अगदी तुम्हाला अतिशय समजावून सांगणार आहे. ठीक आहे. तर बघा, आता आपले वेगवेगळे सण येत आहेत. बघा, गणपती येत आहे, पोळा येतोय, त्यानंतर महालक्ष्म्या, हरतालिका असे वेगवेगळे प्रकारचे आपले सण येत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सुंदर सुंदर अशा डिझाईन नक्कीच बनवू शकता. तर चला मग वेळ न घालवता आपला आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर बघा, बाहीचं आपण नेहमीप्रमाणे जसं माप काढून घेतो तसं माप काढून घेतलं, त्यानंतर कटिंग करून घेतलं. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा, अशा प्रकारे मी हे अस्तर आणि ब्लाऊज पीसचं दोन्हीचं कटिंग करून घेतलं, त्याचा मध्य काढला. ठीक आहे. बघा, जो दंडघेरा आहे ना त्याचा मध्य काढून घेतला. मध्यावरती एक मार्किंग केलं आहे आणि बघा मध्यापासून आपल्याला आता वर टेप ठेवायचा आहे. तर बघा, मध्यापासून मी इथे अडीच इंच घेतलेला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल, फक्त अस्तर अस्तरावरतीच घ्यायचं आहे आपल्याला माप. अडीच इंच घेतलं आणि हे बघा खालच्या बाजूने असं, या बाजूने एक इंच आणि या बाजूने एक इंच असं एवढं मार्किंग केलं आहे. ठीक आहे. त्यानंतर काय केलं आहे हे बघा, असा हा आपला जो आहे ना स्केलच्या साहाय्याने मी इथे त्रिकोण आखून घेतला. हे बघा, ह्या ज्या आपण पॉईंट बनवले होते ना तीन, तर ते पूर्ण अशा प्रकारे मी त्रिकोण आखून घेतला. ठीक आहे. आता हा त्रिकोण तयार झाला की त्यानंतर काय केलं आहे बघा, इथे आता परत मी मोजून बघितलं दोन इंच कुठपर्यंत येत आहे. तर इकडची लाईन जी आहे ना ती थोडीशी बाजूला गेली, तर ते मी मार्किंग करून घेतलं. आणि बघा आता आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर शिलाई कुठे करायची आहे, जिथे आपण मार्किंग केलेलं आहे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जिथे मार्किंग केलेलं आहे ना तिथेच आपल्याला हे बघा अशा प्रकारे बरोबर मार्किंगवरती शिलाई घ्यायची आहे. हे बघा, आणि आता इथे कॉर्नर आलं, कॉर्नरवरती मी जो आपली बाही आहे ती टर्न करून घेतली आणि परत शिलाई करून घेतली. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि आता हे बघा, आता अगदी आपला पाव इंच कपडा एवढा सोडायचा आहे, पाव इंच. हे बघा, पाव इंच कपडा सोडला मी आणि कट करून घेतला. हा मधला जो कपडा आहे ना तो कट करून घेतला पाव इंच सोडून. ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि हे बघा, मधून ते लवकर पलटी होणार नाही यासाठी एक छोटासा नॉच देऊन घेतला. आणि हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे. आणि व्यवस्थित हे थोडंसं तुम्ही इथे एखादी इस्त्री फिरवली तरीही चालेल, कारण तुम्हाला हे सोपं पडेल. बघा अशा प्रकारे मी थोडंसं नख मारून घेते इथे. आणि हे बघा अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला त्याच्यावरतीच, म्हणजे जी आपली फिनिशिंगची शिलाई असते ना ती देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता, हे बघा तर हीच बाही डिझाईन माझ्याकडनं सहा जणींनी बनवून घेतलेली आहे. बघा पंधराच दिवसामध्ये सहा जणींनी हीच सेम हीच डिझाईन माझ्याकडनं बनवून घेतलेली आहे. तर खूप सुंदर आहे, युनिक आहे आणि दिसायला म्हणजे साधी आहे, जास्त काही बटबटीत नाही, खूप सुंदर दिसते. त्यानंतर बघा आपण ते फिनिशिंगची शिलाई देऊन घेतली. त्यानंतर हा जो साईडचा अस्तर आणि ब्लाऊज पीस आहे तेही जोडून घेत आहे अशा प्रकारे. ठीक आहे, जसं आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेतो तसंच आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपला हा अस्तर आणि ब्लाऊज पीस जो आहे तो जोडून झालेला आहे. हे बघा, आणि हे साईडचं पण आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे बघा आपला जो साईडचा बघा ब्लाउ आपलं जे अस्तर आहे ना बरोबर त्याच्याच याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज पीस आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे बरोबर त्याच्या याच्यामध्येच तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. जास्तीचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर बघा मी आता खालच्या बाजूने जो दंडघेराची बाजू आहे ना त्या बाजूने कट केला आहे. ठीक आहे, आणि वरच्या बाजूनेही कट करायचा आहे, परंतु आता खालचं जोडून घेऊया आपण आणि नंतर वरचं कट करून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे आता बघा सरळ बाजू बघा जी पट्टी मी कट करून घेतलेली आहे ना, ठीक आहे, ती दोन इंचाची आहे, तीही सरळ बाजूने वरती ठेवली. सरळ जी बाजू आहे तिची त्या पट्टीची ती वरती ठेवली आणि बाहीची सरळ बाजू ही मी वरती ठेवली. ठीक आहे, त्यानंतर हे बघा दंडघेराच्या बाजूने आपल्याला ही शिलाई करून घ्यायची आहे. तर आपलं जेवढं शिलाई मार्जिन असतं तेवढं कवर केलं तरीही चालेल किंवा पाव इंच घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, शक्यतो जेवढं शिलाई मार्जिन आहे तेवढं इथे कवर करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बिना अस्तरची बा बाही बनवली तरीही चालतं. ठीक आहे, तर हे बघा आता मी ही पट्टी जी आहे ना ती अशा प्रकारे हे करून घेतलं आहे आणि ही शिलाई जी आहे ना ती आपल्याला पट्टीमध्ये घालायची आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा आणि आता याच्यावरती हे बघा थोडंसं दुमडायचं पाव इंच हा कपडा पट्टीचा आणि हे बघा इथे शिलाई करून घ्या, म्हणजे आपल्याला पलटी म्हणजे पूर्ण पट्टी जी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगसोबत इकडं पलटी करून घेता येईल. त्यामुळे मी काय केले ते पाव इंच कपडा दुमडून इथे शिलाई करून घेतली अशा प्रकारे. आणि हे बघा आता आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे मी पलटी करून घेतलं हे. हे बघा आणि आता आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर हे बघा अगदी कडेकडेने आपल्याला शिलाई करायची आहे, म्हणजे जे आपला मधला जो फुगीर भाग आहे ना तो तसाच राहील. हे बघा अशा प्रकारे.
आणि ही पट्टी तुम्ही रुंदवली तरीही चालेल. बघा मी दोन इंचाची घेतली, तुम्ही इथे तीन इंचाची चार इंचाची पट्टी घेतली तरीही चालेल, कारण ती पट्टी जास्त जेवढी रुंद असेल ना तेवढं अजून सुंदर हे बाहीचं डिझाईन दिसेल बघा. कारण आता बघा मी तुम्हाला सांगते पुढे ती का सुंदर दिसेल. आपण अगोदर ही शिलाई करून घेऊयात. तर हे बघा मी इथे शिलाई करून घेतली, ठीक आहे. तर हे बघा आणि हे बघा आता ते जे धागे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आणि आता मी इकडे बघा कडेनेही एक शिलाई करून घेते, नाही केली तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही, नाही केली कडेने शिलाई तरीही चालेल. परंतु बघा आता इथे मध्ये ना जिथे आपण त्रिकोण बनवलेला आहे ना तिथे आपल्याला चून पाडून घ्यायचे आहे. तर बघा जेवढी रुंद पट्टी असेल तेवढ्या अजून जास्त आपल्याला चून पाडता येतील आणि तेवढी अजून सुंदर आपली बाही जी आहे ना अजून सुंदर दिसेल. तर बघा मी आता इथे सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा भरून घेतलेला आहे. आणि हे बघा अगदी छोटे छोटे चून घेणार आहे मी इथे, कारण आपली पट्टी जी आहे ती छोटी आहे आणि आपल्याला अजून सुंदर असं दिसावं त्यासाठी आपल्याला अगदी छोटे छोटे इथे चून घ्यावं लागणार आहे. तर बरोबर आपला जो त्रिकोण आहे ना त्याचा मध्य काढून घ्यायचा, मध्यावरती मार्किंग करायचं, बरोबर तिथेच आपल्याला हे चून पाडून घ्यायच्या. तर हे बघा अगदी छोटे छोटे असं म्हणजे बघा जसं आपल्या मशीनचे टाके असतात ना तेवढेच मी बारीक इथे टाके घेतलेत हात शिलाईच्या सुईने. आणि हे बघा अशा प्रकारे हे पूर्ण हे बघा अशा प्रकारे. आणि त्याला आता गोल राऊंडमध्ये हा धागा फिरवून मी गाठ मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये हा धागा फिरवून हे बघा गाठ मारून घेते, म्हणजे त्या चून ज्या आहे ना त्या तिथे पॅक होऊन जातील, ठीक आहे. तर त्यासाठी आणि बघा आता इथे आपल्याला अजून सुंदर दिसण्यासाठी ना तुम्ही जेव्हा रुंद पट्टी घ्याल, ठीक आहे, बघा आता तीन इंचाची घेऊ शकता, चार इंचाची घेऊ शकता, मी सांगितलं आहे तुम्हाला. तर तुम्ही तिथे जे आपलं शो शो बटन असतं ना ते लावू शकता, तेही अजून सुंदर दिसेल. शो बटन लावलं ना तर अजून अजून सुंदर दिसेल. परंतु माझी ही पट्टी जी आहे ना ही छोटी आहे, जास्त काही अशी मोठी नाही, ठीक आहे, छोटी आहे. त्यामुळे मी काय केलं इथे हे बघा आता इथे पांढरा कलरचा जो आपला मोती आहे ना तो घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे पांढऱ्या कलरचा मोती घेतला आहे मी आणि तो लावून घेणार आहे, कारण बघा ही पट्टी जी आहे ती छोटी आहे आणि तुम तुम्ही जर मोठी पट्टी घेतली तर तुम्ही असे तीन चार लावू शकता हे पांढरे मोठी मोती किंवा गोल्डन कलरचे मोती लावू शकता किंवा तुम्ही शो बटन इथे लावू शकता, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे मी हा मोती जो आहे इथे पॅक करून घेतला आणि अशा प्रकारे आपली ही बाही साधी सोपी आणि सुंदर अशी बाही इथे तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा अशा प्रकारे मी हे पॅक करून घेतला आणि धागा जो आहे तो कट करून घेतला. तर बघू शकता अशा प्रकारे आपली इथे बाही जी आहे ना ती तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसते, घातल्यावरती अतिशय उठून दिसते ही बाही. तर बघा त्याच प्रकारे मी दुसरी बाहीही तयार करून घेतलेली आहे, बघू शकता त्याच प्रकारे तयार करून घेतली. आणि बघा दोन्हीही बाया अतिशय सुंदर अशा दिसत आहे.
हे बघा, अतिशय सुंदर आणि साधी डिझाईन आहे. त्याच्यामुळे बघा जास्त ज्यांना जास्त बटबटीत डिझाईन आवडत नाही ना तर त्यांना हे नक्कीच डिझाईन करू शकता. तर हे बघा घातल्यावरती असं दिसेल बघा खूप. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बाहीचं डिझाईन अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप असं शिकवलेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.